नमस्कार मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरं तर महाविकास आघाडीची हवा होती, परंतु महायुती प्रचंड मोठ्या बहुमताने सत्तेमध्ये गेली. 230हून अधिक महायुतीला जागा मिळाल्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या तरी युतीला किंवा आघाडीला हायेस्ट जागा मिळण्याची ही पहिलीच वेळ. त्यामध्ये खरं तर भाजपने 132हून अधिक जागा जिंकल्या आणि त्यामुळे भाजपचा एवढा मोठा विजय झाला आणि या विजयाचं नक्कीच श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना जातं. परंतु मागील काळामध्ये देवेंद्र फडणवीसांवरती झालेले वेगवेगळे आरोप, देवेंद्र फडणवीसांवरती असलेला रोष, मराठा समाजामधून भाजप आणि देवेंद्र फडणवीसांबद्दलचा असलेला राग आणि या सगळ्या गोष्टी असताना देखील भाजपनी आणि देवेंद्र फडणवीसांनी मिळवलेलं यश, या सगळ्या गोष्टींच्या मागे तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या देवेंद्र फडणवीसांनी स्वतःमध्ये बदललेल्या आपल्याला दिसल्या. नेमक्या या गोष्टी कोणत्या आहेत? नेमके फडणवीस 2014 ते 2024 मध्ये कसे बदलले? नेमके कोणते आमूलाग्र बदल त्यांनी स्वतःमध्ये केले ज्यामुळे त्यांच्या या यशाचा पाया रचला गेला, ते जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2014मध्ये खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं वर्चस्व होतं आणि 2014मध्ये लोकसभेला नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा राहिला आणि कधी नव्हे एवढ्या लोकसभेच्या जागा भाजपला मिळाल्या. त्यानंतर लागलीच विधानसभेची निवडणूक होऊ घातली आणि या निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये दरी पडली आणि अर्थात हे दोन्हीही पक्ष एकमेकांपासून वेगळे लढले. या सगळ्या गोष्टींमागे जर आपण नीट जर विचार केला तर त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांमध्ये एक प्रकारचा अहंकार किंवा इगो आहे असं महाराष्ट्रामध्ये म्हटलं जात होतं. फडणवीसांमुळेच भाजप आणि सेनेची युती तुटली. फडणवीसांना महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता आणण्याची भूक आहे, फडणवीसांना एकट्याला सत्ता हवी आहे, अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावरती त्यावेळेस झाले आणि अर्थात यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्य देखील होतं. फडणवीसांच्या भाषणामध्ये वारंवार करण्यात येणारे जे काही आरोप आहे आणि त्यांची भाषणशैली जी आहे ती अत्यंत ॲग्रेसिव्ह आणि आक्रमक पद्धतीची होती. त्याच्यामुळे एकूणच 2014मध्ये असणारे फडणवीस हे कुठेतरी प्रचंड आक्रमक असे होते. त्यासोबतच पक्षातील जुन्या जाणत्या नेत्यांसोबत त्यांची फारशी जवळीक नव्हती. या दोन गोष्टी देवेंद्र फडणवीसांमध्ये आपल्याला प्रकर्षाने 2014मध्ये जाणवत होत्या. आणि तिसरी गोष्ट होती ती म्हणजे विरोधकांना कमी लेखणे.
2014मध्ये भाजपची सत्ता आली, 122 आमदार त्यांचे निवडून आले. नंतरच्या काळामध्ये शिवसेना या सत्तेमध्ये सहभागी झाली. अर्थातच पहिल्यांदा जी सत्ता देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्रामध्ये स्थापन केली त्या सत्तेमागे शरद पवार होते हे नक्कीच आपल्याला इथे नमूद करावं लागेल. कारण सुरुवातीला शिवसेना आणि भाजप लवकर एकत्र येत नव्हती आणि अर्थात भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायला मी तयार आहे असं वाक्य शरद पवारांनी बोलून दाखवलेलं होतं. त्यानंतरच्या काळात सेनेला सोबत घेतल्यानंतर सुद्धा सेना भाजपच्या कुरबुरीत थांबल्या नाही, परंतु या काळामध्ये देवेंद्र फडणवीस विरोधकांवरती अक्षरशः तुटून पडताना आपण बघितले. त्यानंतर 2019ची निवडणूक आली. 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढली. या निवडणुकीमध्ये सुद्धा किंवा या निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या शेवटच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन अशी त्रिवार घोषणा केली. या पुन्हा येईनमध्ये कुठेतरी महाराष्ट्राला अहंकार दिसला, या पुन्हा येईनमध्ये महाराष्ट्राला कुठेतरी उद्धटपणा दिसला. खरं तर हा आक्रमकपणा होता आणि हाच आक्रमकपणा देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी नडला. अर्थात भाजपच्या 105 जागा नक्कीच आल्या, परंतु फडणवीसांच्या विरोधात बाकी सगळेजण एकत्र आले आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस सगळ्यात जास्त आमदार निवडून आणलेले असताना देखील सत्तेपासून दूर राहिले. त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा ते आक्रमकपणे विरोधी पक्षनेता म्हणून बाजू मांडत राहिले, परंतु या काळामध्ये त्यांच्यामध्ये काही बदल झाले. त्यातील एक गोष्ट म्हणजे विरोधकांवरती आक्रमकपणे तुटून पडणे, परंतु त्यामध्ये अहंकार जो होता तो बाजूला करायला शिकले. नंतरच्या काळामध्ये स्वतःतील पक्षाच्या नेत्यांशी जुळवून घ्यायला शिकले आणि विरोधकांना कमी लेखणं त्यांनी बंद केलं. या तीन महत्त्वाच्या गोष्टींनी देवेंद्र फडणवीसांना वेगळा चेहरा दिला आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस आज 2024मध्ये सर्वमान्य नेता म्हणून समोर आले आणि आज ते मुख्यमंत्री पदावरती विराजमान देखील झाले. विरोधकांना कमी लेखणे हे त्यांनी आता कमी केलेलं आहे. त्याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे कुठेतरी देवेंद्र फडणवीस विरोधकांना अत्यंत कमी लेखत होते 2014 ते 19मध्ये. यावेळी मात्र त्यांनी विरोधकांना आपण सन्मानाने वागवू, विरोधकांना आपण सोबत घेऊन महाराष्ट्राची प्रगती करू. महाराष्ट्रामध्ये जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं तुम्ही राजकारणातले चाणक्य ठरला आहात का, त्यावेळेस त्यांचं उत्तर हे होतं की मी चाणक्य वगैरे कोणी नाही, आम्ही काम करत गेलो आणि आम्हाला जनतेने पाठिंबा दिला. अर्थातच या गोष्टीतून कुठेतरी त्यांचा अहंकार कमी झालेला दिसला. विरोधकांना कमी लेखण्याची जी त्यांची शैली होती, आक्रमक शैली होती, ती कुठेतरी कमी झालेली आपल्याला याच्यामध्ये दिसली आणि अर्थात वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांसोबत जुळवून घेण्याची मानसिकता त्यांची यातून दिसली.
आणि त्यामुळे सध्या तरी देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्रीपदावरती विराजमान तर झालेले आहेत. पुढील 5 वर्ष देखील सत्ता ते पूर्ण करतील अशी 100% खात्री सध्या तरी वाटत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.